नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. We the one स्टेशनच्या या प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज पुन्हा एकदा we the one station घेऊन आलंय एक नवीन स्टोरी तुमच्याच भेटीला. मोनिका, तुमच्या आमच्यासारखी सामान्य युवती, तिच्या आयुष्यात काय काय सोसावं लागलं तेच या कथेमार्फत तुम्हाला सांगणार आहे. मोनिका स्वतःच्या विचारात हरवून गेलेली होती. इतक्यात दारावर थाप पडते. मोने, हाय का ग घरात? सीताबाईने आवाज दिला. बाय, मला वाईच पाणी दे ग, नारड्याला लई कोरड पडली बघ. शेतातून घरी चालले तर लय ऊन चटाचटा लागलंय. मोनिकाने माठातून गार गार पाण्याचा तांब्या आणून मोठी आईच्या पुढ्यात ठेवत म्हटली, आग कशाला यायचं एवढ्या उन्हाचं? ऊन खाली झालं असतं तर यायचं होतं निवांत घरला. कशाला जीवाला त्रास करून घ्यायचं? कसला त्रास होतोय? अजून पण पठारातून चांगल्या चार मोळ्या घेऊन येईल म्या, चांगली खमकी हाय. सीताबाई नेहमीच्या ठसक्यात बोलली. गार गार पाणी पिऊन होताच मग जरा आवाज नरम करत म्हटली, आग बाय, म्या बाकर तुकडा घेऊन नव्हते गेले. सकाळच्या पारी कुठे होतंय बनवून? चहा चपाती खाल्ली आणि पाण्याची कळशी तेवढी घेतली, ते बी संपून गेलं. पर ऊन मरणाचं हाय बघ. यंदा आंब्याचा बार चांगला होता, लई कैऱ्या आल्यात. पाणी घातलं का आंबा चांगला मोठा होईल, पेट्या लई भरतील. फक्कस्त बाजार मिळाया हवा म्हणून म्या रोज राखणीला जाते. नंतर जाईल सोपान्या, पर आत्ताचा उन्हाळा लई कडक आहे. हुश करत करत पदराने स्वतःला वारा घालू लागली. बरं बस मग, जेवून जा. तुझी नवीन सूनबाई काय म्हणती तिला सांगायचं ना सकाळी लवकर उठून भाजी भाकरी बनवून द्यायला, मोनिका म्हटली. सूनबाई म्हणत असती भाजी भाकरी करून देते, पर म्याच म्हणलं राहू दे, नवी नवरी तू, लगेच कशाला एवढी धडपड, हळूहळू सवय झाली की कर. आता इथून मोर तुलाच तर समद बघायचं हाय. मग म्हणलं कशाला तिला त्रास, घरी जाते आता. सुनेनं बनवलं असल ते खाते, नाहीतर ते शिळं पडल आणि तेच रातच्याला खावं लागल. बरं तुझी माई आणि दादा घरात नाही वय? मागासपासनं बसले हिथं तर अजून त्यानं तोंड दावलं नाही. घरात नाहीत का? घरातला काडोसा घेत सीताबाई बोलली.
सकाळच्या एसटीनं बाजारात गेलेत. आज आयतवार ना, मग आता सांजच्या एसटीनं येतील सगळा बाजार करून. पाण्याचा तांब्या घरात नेऊन ठेवत म्हटली. बरं मग म्या बसून तरी काय करू, म्या बी जाते घरला. सीताबाई जरा घुटमळली. काय ग, काय झालं मोठी आई? काम होतं का माईकडं? मला सांग, मी देईल निरोप तुझा. मोनिका सीताबाईचे हावभाव बघून बोलली. परवाच्या दिसाला माया माहेरचं पाहुणं नव्हतं का आलं? खरं तर म्या तुमच्या दोघी भणीचं फोटो दावलं होतं, माया दादाला आणि त्याच्या मुलाला. पण मला काय ठाऊक, हिथं येऊन तुला पसंत न करता तुमच्या शामीला पसंत करत्याल. पर मोने खरं सांगतो बघ, फोटो बघितल्यावर आणि हिथं घरी आल्यावर मायाजवळ माया दादानी काही एक शबूत काढला नाही. त्यांचं तिकडं घरी काय गोटमॅट झालं असल ते असल, ते त्या परमेश्वराला ठाऊक. पण मग आता त्यांना काय सांगावा दाडू? श्यामलीला बघितल्यापासनं त्यांना करमेना झालं या, त्यांच्या मनात तीच भरली बघ. फोन करून पोरग बी म्हणतंय, आते करन तर तीच मुलगी, तिच्या जागी मला दुसरी नको. म्या सांगितलं तुझ्या मायला, पर तुझ्या माय आणि दादानी परत काही इशय नाही काढला बघ मपल्याजवळ. मग माझं बी मनानेच काय सांगू बरं त्यांना. सीताबाई जरा बिचकतच बोलली. बिचकणारच ना, मोठ्या मुलीला मागणी घालायची सोडून छोट्या मुलीला मागणी घालत होते. कोणत्यावर तोंडाने मागणार ना छोट्या मुलीचे हात? बरं, मोठी मुलगी लग्नाची असताना आधी छोट्या मुलीचे लग्न लावून देतील का कोणते आईवडील? तरी पण सीताबाई तिच्या भावाच्या मुलीसाठी श्यामलचा हात मागत होती. पाहुणं थांबा की बाईच, जरा दम घ्या, चॅनल सबस्क्राईब करा, जरा दमानं पुढची स्टोरी ऐका. नेमकं सीताबाईच्या मनात तरी काय आहे कळल, मोनिकाच्या समोर काय अडचण येणार आहे ते बी कळल. पण त्यासाठी तुम्हाला उद्या चॅनलला परत भेट द्यावी लागन. आलं ना ध्यानात? वय वय, स्टोरी पुन्हा तुमच्यासाठी येणार आहे बरं का. नीट लक्ष देऊन ऐका मोनिकाच्या आयुष्यात काय काय घडणार आहे ते.